प्रशांत कोरटकरवर न्यायालय मेहरबान. छत्रपती शिवराय, राजमाता जिजाऊ आणि स्वराज्याचे दुसरे छत्रपती sambhaji raje यांच्यावर आक्षेपार्ह बोलणारा, मराठा आणि ब्राह्मण समाजामध्ये तेढ निर्माण होईल, वाद कसे वाढतील अशा प्रकारचं प्रक्षोभक वक्तव्य करून इतिहास संशोधक इंद्रजित सावंतांना अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ करणारा प्रशांत कोरटकर याला न्यायालयानं पुन्हा 17 मार्चपर्यंत दिलासा दिलेला आहे. वास्तविकता न्यायालयानं अगोदर एकदा दिलासा दिला होता. कुणाचीही बाजूनं ऐकून घेता न्यायालयानं एकतर्फी दिलासा दिला. ज्यावेळेस सभागृहामध्ये प्रचंड गदारोळ झाला त्यावेळेस सरकारनं त्या ठिकाणी हा जामीन रद्द करण्यासाठी हायकोर्टामध्ये धाव घेतली आणि हायकोर्टानं जिल्हा सत्र न्यायालय कोल्हापूरची निरीक्षणं काढून टाकावीत असं मत व्यक्त केलं आणि पुन्हा सरकारचं म्हणणं ऐकून घ्यावं असं मत व्यक्त केलं. मात्र पुन्हा एकदा या कोरटकरला न्यायालयानं दिलासा दिलेला आहे. म्हणजे जे असे प्रक्षोभक वक्तव्य करतात, जे तेढ निर्माण करतात, जे दैवतांवर टीका करतात, अशांना न्यायालय म्हणजे कमाल आहे न्यायालयाची. असो, न्यायदेवता आहे.